नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आपण सर्वजण आपल्या गुरूंची सेवा करतो, नित्यसेवा करत असतो. आपल्या सांसारिक अडचणी, ज्यामध्ये मुलामुलींचे लग्न जमत नाही किंवा संतती होत नाही, सर्व काही चांगलं असून देखील संतती होत नाही, मुलांची शिक्षणं झालेली आहेत तरीही त्यांचं लग्न जमत नाही, तर आपण गुरूंची सेवा करतो पण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. सर्व काही चांगलं आहे तरीही आपल्याला आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तर यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये रोज आपल्या कुलदेवीची नित्यसेवा करायची आहे. तर ती कोणती आणि कशा प्रकारे करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपल्याला आपली कुलदेवी माहीत असणं खूप गरजेचं आहे. कुलदेवीची सेवा आपण करत नाही, तिचा मान सन्मान करत नाही आणि त्यामुळेच आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्यामध्ये शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अडचणी या असतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला रोज आपल्या कुलदेवीची सेवा देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करणं, तिची पूजा करणं खूप गरजेचं आहे. आपण जर तिची सेवा केली तर आपल्या सांसारिक अडचणी या नक्कीच कमी होतात. मुलगा खूप शिकला, सर्व काही चांगलं असूनही नोकरी मिळत नाही, तसेच कुलदेवी तुमची तुम्हाला माहीत असणे देखील गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये तिचा फोटो असणे देखील खूप महत्त्वाचे आहे. आणि कुलदेवीची नित्यसेवा ही आपण कशी करावी, तर बघा, श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे रोज तुम्ही 2-2 अध्याय नित्यसेवेमध्ये पठण करू शकता. लग्न जमत नाही तर अवश्य तुम्ही ही सेवा करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्यासोबतच 108ही तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकता. यासाठी कुठलेही नियम नाही. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे एकूण 13 अध्याय आहे आणि रोज तुम्ही 2-2 अध्याय पठण करू शकता. आणि 13वा अध्याय पठण केल्यावरती तंत्रोक्त देवी सूक्त येतं आणि त्यानंतर प्राधानिक रहस्य येतं, त्यानंतर वैकृतिक रहस्य आणि त्यानंतर मोती रहस्य आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना येते. तर हे 13वा अध्याय झाल्यानंतर आपल्याला हे देखील पठण करायचे आहे. त्यासोबतच दिव्य कवच आणि रात्री सुक्तम, तर हे पठण केल्याने आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात. खूप मोठी आणि उच्च कोटीची सेवा आहे आणि त्यामुळेच अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. तुमच्या सांसारिक आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तर रोज नित्यसेवेमध्ये तुम्ही ही सेवा करा. वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिचा मान सन्मान करा, तिचं दर्शन घ्या, खूप महत्त्वाचं आहे. तर या सर्व गोष्टी आणि हे सर्व झाल्यावर आपल्याला एक माळ, आपण ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करत असतो त्याप्रमाणेच एक माळ आपल्याला नवार्ण मंत्राचे पठण करायचे आहे. तर ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्यानंतर या सेवेसाठी नियम काय, तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार तर त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची नाही. त्यासोबतच ब्रह्मचर्य पाळण्याची काहीही गरज नाही. रोज शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता. म्हणजेच तुम्हाला तुमचे महिन्याचे 4 पारायणं होतील. पण ज्यांना हे देखील जमत नसेल तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे 1 वेळा, 2 वेळा किंवा 3 वेळा रोज पठण तुम्ही करू शकता. अतिशय प्रभावी ही देखील सेवा आहे. तर सेवा तुम्ही अवश्य ही करा. सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पठणाचे फळ मिळत असते. त्यामुळे ज्यांना दुर्गा सप्तशती पठण करणं शक्य नाही तर त्यांनी रोज 3 वेळा, 2 वेळा किंवा 1 वेळा नित्यसेवेमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करा. तुमच्या सांसारिक अडचणी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतील. आणि त्यासोबत एक माळ नवार्ण मंत्राचं देखील पठण करा. जितकी सेवा तितकं फळ तुम्हाला मिळेल. घरामध्ये एकमेकांसोबत पटत नाही, आई आणि मुलाचं पटत नाही किंवा मुलं आणि वडिलांचं पटत नाही, तर या सर्व समस्या दूर होतील. तर अवश्य तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये आपल्या कुलदेवीचे ही सेवा करा. तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या, सांसारिक आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी या दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.